नमस्कार मित्रांनो, Sandip Wakchaure YouTube channel तुम्ही सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, कसे आहात तुम्ही? आज एकदम मस्तपैकी, आज एकदम भारी माहिती का, स्पेशल स्पेशल म्हणजे काय माहिती आहे का, आज मस्तपैकी मी गावात गेलो होतो, भाजीपाला आणला. भाजीपाला मी आज खरंच आणला बरं का, किती दिवसानंतर मी भाजीपाला आणला, पण गावात पाऊस पडल्यामुळे भाजीपाला हा नाहीच आहे. आणि ह्या भूमिका मॅडमनी मला 500 रुपये दिले. 500 रुपयामध्ये अगरबत्ती आण, तेल आण, जेमिनी तेल आण, परत हे आण, ते आण, ते आण, ते आणि आण. तर मित्रांनो, तिथं जास्त पैसे गेले. तर आता काय सांगायचं तुम्हाला, हाय ते बरे आहे, मोकार टेन्शन दिले बाबा. भाजीपाला आणायला पण मला जावं लागतं. त्यात मम्मी आली, मम्मी म्हणते की भाजीपाला तू का नाही आणलं, तू मी पण येते तुझ्यासोबत. म्हणलं तू आल्यानंतर भाजीपाला लवकर येणार नाही. तर बघायचं तुम्हाला काय करताय बाबा, खाते फुटाने. आ बाबा, कुठे गेले ते टीका लावून?
हो.
बाबाच्या तोंडाला चव नाहीये म्हणून बाबांनी फुटाणे खायला घेतले.
हा बाबा, का फुटणे रे?
हा, कारण की बाबा तापेने जाम झाले होते,
हं?
खा फुटाणे म्हणलं.
खाता ना भाऊ.
बोलता तर येत नाही संदीपला आमच्या.
आणि मित्रांनो, बाबाला आत्ता मागाशीच आम्ही म्हणजे दुपारी आम्ही दवाखान्यातून घेऊन आलो. बाबाला अशी कणकण येत होती, म्हणजे त्यांना पहिले लागेल ना, म्हणजे तेच लागेल, तेच दुखत आहे.
लागेल म्हणजे याला भाषण करता येत नाही तर मध्ये मध्ये टप्पा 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 चालू राहतं नुसतं.
बोल मम्मी, मला एवढं नाही कळत का. हा
काय रे, हा तुझे माझे काही भांडणच करतो तू सारखं माझ्या संग.
मम्मी, भांडण होते ना तुझे आणि माझे, आज तुझे आणि माझे भांडणं होऊन जातील.
होऊ द्या, होऊ द्या,
हा तेच म्हणलं, सारखं सारखं तेच
पायी पाय का
होऊ द्या.
टिपटिप लावून धरतो नुसता.
ग आईला का मध्ये भांडण लावून ते काय शेंबडे? आ काय ग, हा असंच केलं ना तू आता, खरंय का नाही वहिनी?
<laughs> असं नाही केलं मी कधी. बरोबर आहे.
इतके दिवस
कसं नुसतं गुतत राहत.
हा ना, कळत नाही काही.
मम्मी आज भांडणं होतील तुझे आणि माझे.
हा
आणि दुसरं बोलायला लागल्यावर मध्ये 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 बोलत राहायचं तुम्ही.
हे बघ काय शंकरपाळ्या वहिनी, तुम्ही शांत बसा, नाही तुमची ती ना नारळाची शेंडी काढून डायरेक्ट.
एखादा म्हणतो बाबाला आमचं बरं नाहीये अजून, बाबाचा पाय बरा नाही झाला, तर काल बाबाला ताप आला होता, तर आज आम्ही दवाखान्यात घेऊन गेलो.
थांब. तर मित्रांनो, हा हेच मला बोलायचं होतं,
असं काही आहे का नाही तुझ्या पैसे? हे काय
मम्मी, हे कोणत्या तरी पिक्चर मध्ये होतं माहितीये तुम्हाला?
हा
हेच चुकीचं आहे. आज तिघं मिळून एका साईडला पडलो ना मी. आजी तुम्ही माझ्या साईडने बोला हो आजी, मी बोलतो ते बरोबर.
आणि तुम्हाला सांगते सगळ्यांना, आणि
काय
भांडणं होते, भांडणं होते.
माझ्या घरात म्हणजे नुसतं दवाखाना चालू आहे, मला पण एवढ्या साऱ्या गोळ्या
बघा गोळ्या त्या.
आमच्या मागं ना नुसता दवाखाना चालू आहे. जेव्हा आम्ही बरं होऊ ना, म्हणजे मग माझ्या रेसिपी चॅनल वरती मी उभी राहील, एकदम अशी ताटम उभी राहील. काय करणार, बरोबर की नाही?
मग मी रेसिपी चॅनलवरती उभा, रेसिपी चॅनलवरती उभा नको राहू, तू किचन पशी उभा राह. रेसिपी चॅनलवरती तू उभा राहिल्यानंतर खूप असं अवघड होऊन जाईल.
खरं सांगू का तुम्हाला, मला एक सांगायचंय तुमच्या सगळ्यांना. खाली बस ना संदीप, मी सांगते.
हा सांग.
खरं सांगू मी तुम्हाला, मला आहे ना हाडांचा प्रॉब्लेम आहे. तर हाडं माझे ना असे, म्हणजे असं वाटतं की मला काही प्रॉब्लेम नसेल, मी चांगले आहे, आणि मी खरोखर अशी चांगली आहे, बोलता येतं, सगळं करता येतं मला, पण मला ना कमराचा जास्त प्रॉब्लेम आहे ना, म्हणून साठी एवढ्या सगळ्या गचपण गोळ्या खायच्या असतात मला.
हा गचपण नाही मग गोळ्या आहेत त्या.
आयुर्वेदिक औषध केलं, दुनियादारी केलं, सगळं करून बसले, पण काय फरक नाही. आता एवढ्या शेवटच्या गोळ्या खाणार आहे, याच्यानंतर तुम्हाला माझा नक्की माझं काय असेल ते चॅनल वगैरे त्याच्यावर तुम्हाला माझी
अगं चॅनलवरती व्हिडिओ पाहायला भेटेल, तुला बोलता येतं का? हा आणि मला चालली काय काही नाही मारन ती मला आता जास्त बोलल्यानंतर. तर मित्रांनो, तुम्हाला सांगितलं ना,
हा.
तरी बरं लवकर कर. हा ना.
ह्या दोन बहिणी म्हणजे या दोन, या ऋतू वहिनी आणि ही भूमिका, हे काहीच कामाचे नाही आहे. आज पण भाजीपाला आणायला मला त्यांनी 6 वाजता पाठवलं.
देऊ फुटाणे इकडं.
हे कसं जमत या नारळ डोक्या वहिनीला आणि ह्या गोलू आणि तोंडाच्या भूमीला कसं जमत? आ
काय जमत? काय बोललं? मला काय नाही माहिती मला.
ऐका ना मम्मी, यांना सांगितलं तुरीची डाळ आणा बर का.
हा.
केवढी आणली असेल माहिती?
अहो मम्मी, तुरीची डाळ एवढी एवढी आणली, दोघांपुरती, दोघं खाणार एवढंच आणले.
कुठे ठेवली मी? जस काय व्हायला झालो आम्ही.
तुरीची डाळ आणि मुगाची डाळ.
बरोबर आहे, बरोबर आहे. बिचाऱ्याकडे जेवढा पैसा असेल तेवढाच करीन ना तो.
मग एक वस्तू कमी
मम्मी,
हा.
आणायची आणि एक ती पुरण.
तू तू फक्त मला समजू शकते मम्मी. तू 500
मग त्यांनी मुगाची डाळ नव्हती आणायला लागत, तुरीची डाळ जास्त
ते पण शांत बसा, समजू
रुपयामध्ये मुगाची डाळ,
आणायला लागत होती.
शकते.
मुगाची डाळ 180 रुपये.
बाळा, मला माहिती, मी तिला बोलले, मी म्हंटल काय ग भूमी, तू एवढं सगळं सांगितलं, हा एवढं सगळं सांगितलं, त्याच्याकडे पैसे आहे का तेवढे आणायला?
पाहिलं की वहिनी ते खोटं देऊ का ठेवून?
हा, तेवढे आणायला पैसे नाही
हा,
मम्मी, तुम्हाला डाळ दाखवली ना तर तिघच
त्याच्याकडे, मला माहिती आहे.
तुम्ही पण म्हणता.
खातीन, तिघच खातीन. डाळ आपल्यात सारखी करतो आपण.
जाऊ दे, बस झाली तेवढी, तिघच खावा.
अहो तिघं खाणार म्हणजे कोण? मी, मम्मी आणि आदित्य. तुम्ही आमच्यात नाही.
खरं ना, खरं सांगतो, या बारीने आम्हाला खरं दवाखान्याने ना खूप सारी अशी कडकी आली दवाखान्याने, आम्हाला खूप सारी कडकी आलेली आहे.
हा, ले दवाखाना भरपूर जाम केले.
त्याच्यामुळे चालू आहे आपलं कसं तरी थोडं थोडं आणणं, नाही तर मी राशनच भरत असते महिन्याचं, पण थोडं थोडं आणायचं, आपलं चालून द्यायचं.
आला घाम.
आणि त्यात काय सांगू,
भाऊजींना आमच्या थंडीत पण घाम येतोय.
हा ना.
आणि त्यात काय सांगू मित्रांनो, या दोघी, एक जाव आणि एक बहीण काय कामाच्या नाही आहे. ह्या दोघी जणी ना लय नुकसानी घरात माहिती आहे. कधी कधी यांना भात जाळून टाकत्या, कधी कधी डाळ जाळून टाकतात.
नुकसानी आहे.
काहीच येत नाही यांना, काहीच येत नाही.
याचं काय?
हा काय सांगा बर का?
मम्मी सांगा बर का, भांडणं होती ना आता.
आ भांडणं होतील म्हणजे मम्मी सर्दी झाली बरं त्या वहिनीला, भाजी बिजी बघ जरा एकदम व्यवस्थित.
शी, लय
हा काय खरं आहे का नाही?
सर्दी बिर्दी नाही झाली तिला का?
ए भूमे, खरं आहे का नाही?
शांत बसा.
ही लगेच नाकाला हात लावायला लागली. तुला सर्दी काय? आ काय मम्मी?
ऐक ना संदीप, सर्दी बिर्दी झाली नाही कुणाला काय, आणि
शांत बसा.
हा तू यांची बाजू घेत नको जाऊ बरं का मम्मी.
काय काय बोलू नको.
हा
अरे मी खरं
तुम्हाला भांडायचंय का?
हा भांडायचे भांडायचे
भांडायचंच आहे, भांडायचंच आहे का तुम्हाला सांगा.
हिंमत असेल ना तर कराटे करून दाखवा.
काय कराटे
कराटे.
खराटे.
कराटे नाही काय म्हणले वहिनी तुम्ही?
हा, भांडायचंय तुम्हाला,
भांडायचे
कराव ताई कराटे तुम्ही.
भांडायचंय तुम्हाला,
भांडायचे.
सांगा त्यांना.
भांडा ना मग.
<laughs> आ छान काय येत नाही आणि
अगं काय करते ऋतू, तू बोल तिला, भांड जरा तिच्या संग.
नको वहिनी संग भांडल्यानंतर तो विनायक भाऊ मला मारेन.
आज मॅचिंग.
मग पिऊ संग भांड, पिऊ संग भांड.
हा झालं मम्मी, काय खरं नाही.
आम्ही तिघ जण मॅचिंग आहे,
भाऊ असं
हा
बरोबर.
भांडायचं तिच्यासोबत.
याला काम नाही पाहिजे, याला फक्त झोपा पाहिजे, झोपा.
आ हीच माझी आजी माझ्या सोबत आहे रे.
आजी.
यांना काम पाहिजे नाही, झोपा नुसत्या झोपा.
हा.
हा, माणसं फार येडे केले यांनी.
हा.
हा.
हा, यांना काम नको, काय काम नको. आजी बोल तू, मी ऐकतो.
पावसाळा सुरू झाला तरी कपडे लवकर आणते नेवरचे.
हा, म्हणजे पावसाने परत भिजून जातात.
आजी असं का? आजी तुम्ही कोणाच्या बाजूने? माझ्या आमच्या काय?
नाही, दोन्ही सारख्याचे.
हा, ग ग ग ग ग.
अहो आजी, आजी अहो त्यांना बोलायचे, आम्हाला नाही.
आजी माझी आजी. हा, या आजी माझ्या माया बाजूने.
त्यांना बोला, ते झोपले होते दिवसाचे,
हा.
हा, आजी व्हिडिओ नाही काढत व्हिडिओ.
बोला त्यांना.
हा, रातला दिवसात हे सुद्धा पसरतो.
नाही नाही. हा.
हा, कसं?
आजी.
हा ना, आम्हाला बोलणं चालितो.
आणि आता येऊन म्हणते
मी तुम्हाला
कशाला पसरवतो रे तू रात्रंदिवस?
यांच्यासाठी व्हिडिओ काढायचे.
आजीला गावात घेऊन जाईन मी आज.
आम्हाला तर माझं डोकं दुखतं, माझं पोट दुखतं.
आणि बघा ना, तुम्हाला दाखवते मी बाबाला टीका कसा लावला बघा संदीपने. बाबाला टीका लावला त्याने.
हा आजी, आता येऊन म्हणते व्हिडिओ काढायचे. तुम्हाला पटतं का सांगा? दिवसभर नाही व्हिडिओ काढायचे.
नाही ना, दिवसभर झोपा काढतो, डोकं दुखत.
हे काय करत होते? या भावाने काय करत होत्या?
या भावाने झोपल्या होत्या.
हा गा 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 गा, ऐका नाही, आले का नाही माझ्या बाजूने?
हा, मग काय करायचं?
हा, काय करायचं नाही आजी?
उद्या टीव्ही नाही लावून देणार आजी, पिक्चर नाही लावून देणार.
अजिबात मला मला काही येत नाही पिक्चरचं.
हा, माझ्याकडे आजी मॅक मोबाईल आहे दोन मोठ्या टॅब मध्ये बघू आपण.
हा, आपली गोदाडी पडेल, आपण झोपून घ्यायचं म्हातारा म्हातारी.
यांनी टीव्ही नाही लावली तर काय झालं? ताईला आपण बाहेर थिएटरला जाऊ.
आणि आजी सकाळी गेलते, सकाळी 12 वाजता, 5 वाजता आले घरी,
आजी बाबाला शेजारचे कॉर्नरचं तिकीट देऊ बुक करून. हा.
हा
दिवसभर बाहेर.
हा ना,
काय मग मी हा करू नको, तू गपचूप बस आता.
हा
तू यांच्यामध्ये नको बोलू.
मला काय माहिती तू किती नखरे करतो.
तू यांच्यामध्ये बोलू नका आता, तुझे आणि माझे भांडणं होतील.
अगं सुवर्णा, तू जाते ना भाजीपाला आणायला तर हे पोरग झोपून घेतो, ऐकत नाही माझं.
हम्म. हा का?
फिरली नाही म्हातारी पण माझ्या बाजूने.
बरोबर आहे, बरोबर आहे, तू बरोबर बोलते.
आहे ना? आहे ना?
आधी यांच्याकडून नंतर.
पाहिले ना आजी सगळं कोर फिरून.
आजी सगळ्यांच्या
बरोबर आहे, तुझे गुन्हे कुठे टाकायचे?
माझ्या गुन्हे नाही, मी काय मारले बिरलं नाही कोणाला. हा, माझे गुन्हे कुठे टाकते सांग म्हातारी आता.
तुझे गुन्हे कुठे टाकायचे? हा, पलंगण गादीन तू, पलंगण गादीन तू आणि उशी.
<laughs> हा. उशे.
हा?
आजी मी काम करतो आजीले.
काय काम करतो?
हा, काम करतो
काय?
कारण का तुम्हाला सांगू का, आता आईला पण सर्दी झालेली आहे, कारण तिचा आवाज चेंज झाला.
मी. हा, आजी कोथिंबीर बघा नीट बरं का, खरं तर खराब करशन.
बरोबर ना आई?
मिले छत्री म्हातारी जुनी.
हा.
हा, आणि या या काय कामाचे आहे का?
हा, बघा आता तुम्ही तुमच्या बायकांना द्या.
बघा तुम्हीच बघा. आहे ना?
आमचा बोलायचं काय हक्क आहे का यांना?
बोल ना, माझे हक्क आहे.
ही आताची कली, जुने माणसं नाहीये.
हा, जुने माणसं नाही, जुने माणसं मस्त पाहिजे.
हा, या बाया असे, या असे जुने माणसं.
काय जुन्या माणसांनी काय केलं पण?
हा, काय नाही केलं.
हा.
संदीप, कालचा पाऊस फिरला आपल्याकडे.
कालचा पाऊस पडला. या हसते बा, तुम्हाला काय वाटलं?
बाबा पहिल्यांदा कसे हसले.
आहे ना, बाबा पहिल्यांदाच हसले.
आजी बाबा कालचा पाऊस फिरला का आजी बाबा?
काल आजारी होते दादा माझे भरपूर, त्यांना ताप थंडी वाजत होती.
हम्म.
काल काही नव्हतं मला.
है ना?
दवाखान्यातून आणलं ना तेव्हा बरं वाटलं. तुम्ही म्हणशाल नाही आणलं, दाखव का भूमी इकडच्या
हा.
पा हे आजीची मुलगी.
गोळ्या बाबांच्या. आणि हा आम्ही लक्ष देतो बाबांक, आजी देतो का नाही गाई?
हे बघा,
भरपूर लक्ष.
हा, मग ते बोल.
हे बघा, हे बाबांच्या गोळ्या आहेत.
हा, या
हे बघा,
एवढ्या
बाबांच्या गोळ्या बर का, दाखवलं ना.
हे बाबांच्या गोळ्या.
नुसतं दवाखाना चालू आहे आमचे दवा, बाबाचं खोकल्याचं औषध आहे आणि या गोळ्या तापेच्या, थंडीच्या.
हम्म. ते बघा, पाहिलं ना?
खूप असे आमच्या मागं दवाखाने लागलेले आहेत.
आताच जाऊन आले.
तर असो, दवाखाने लागलेले आहे, काय करणार त्याला आता, दवाखाना आजारी पडतच असतोय माणूस, बरोबर का नाही? पण ही आजी माझ्या मागं का लागली मला आज पण नाही कळालं, आता पण नाही कळालं. यांच्यापाशी फिरून परत माझ्यापाशी फिरली आजी. आजीच एकदम चुकीचं आई आहे.
काही चुकीचं नाही, बरोबर.
पाणी टाक ना ऋतू, मग जाईन ते गळून ते सगळं.
मम्मी, आजी पण तुझ्यासारखीच आहे पण.
हा. काय मग पोरगी कुणाची?
मग तेच ना.
हा, अगं एखाद्या नातवाची बाजू घ्या त्या. हा,
कशी काय घेईन नातवंड चुकला तर कशी काय बाजू घेईन?
चुकीच्या गोष्टीत आजी बाजू घेत नाही, कळलं?
हो,
सगळ्यांच्या बाजूने बोलत आहे. Not interested, चुकीची गोष्ट.
आजीला सांग बघ समजून. काय
चुकीची बाजू नाही घेणार मी.
काय बोलल्या?
काय माहिती,
Not interested.
पान बिन खाल्लं काय? हा खा मस्त. तू तर गपची बस बस का तर का बस.
आता हे कशी तुझी लई
Not interested. कोणती गोष्ट मम्मी चुकीची गोष्ट.
सांगते, थांबा, तुम्हाला नंतर ना सांगते तुम्हाला, थांबा.
बघा, एक दोन तिघ जण बसले.
ही तर येडीच आहे ती.
बाबा हाय करा एकदा, हाय करा, हाय
हाय हाय
हाय असं हाय कर.
असं करा.
हाय हाय.
ए माझा पिटुड्या, असं ऐका ना बाबा, आजी पशी बघा, असं करा.
बाबा कसा
आजी तिकडे लांब.
कसा
अहो बघा, करा करा, तेवढंच प्रेम वाढन.
हा
हा आजी असं, आजी तुम्ही असं करा.
तो पिक्चर नाही का?
अगं बाई असं करा.
अगो बाई गो,
ए बाबू, मग आजी आता तुम्हाला पप्पी द्यायची असली बाबाला काही देशाल?
नाही आता नाही देत, दात नाही राहिले.
अहो दातांनी पप्पी द्यायची, वाटण द्यायची.
अगं तो पिक्चर नाही का ग आई, तो नाही का रे आमिर खानचा पिक्चर पाय, त्याच्यामध्ये माधुरी आहे, तर तो काम करत असतो, तो म्हातारा म्हातारीला पप्पी देतो.
हा हा.
माहितीये का तुम्हाला?
माहिती आहे बाबा तुम्हाला?
मग
हम्म.
बाबांना कोणता नाही का बघितलं.
काहीतरी नाव आहे त्या पिक्चरचं.
बाबा बघ किती भारी दिसू राहिले.
बाबा.
मग त्याला पण दात नसतो, तसं बाबाला पण दात नाहीये, तो आजच करतो.
ते चला मित्रांनो, अशीच आम्ही मस्करी करत असतो बरं का. तुम्हाला म्हणून तुम्ही आजीला म्हातारी बोलतो, म्हातारी बोलतो, असंच प्रेमाने बोलतो का का आजी, बरोबर नाही?
हा बरोबर आहे.
का ग आजी म्हणजे हे लाडाने बोला, ओ आजीच म्हणतात पोरं.
हा नाही तर अक्का ओ आजी म्हणजे काही लोकांची आजी आहे का ती? का गा आजीच म्हणणार ना, का गा आजी, बरोबर की नाही?
मग माझ्या नातवंड आजी म्हणतात तोंड भरून.
तोंड बरोबर, बरोबर की नाही?
हा,
हो आजी म्हणतात ते.
हा
माझे ना नात सुना पण म्हणतात, ओ आजी चहा करू,
हो
नको नको नको.
आजी जेवून घ्या, बाबा जेवून घ्या.
अशी थोडी मस्करी करत होती ती मोरींची, नाही तर बाकी काही नाही करत.
नाही अहो मस्करी चालूच असते, मस्करी दुसरं काही नसतं.
हा कसं हसून खेळून चालायचं ना.
हसून खेळून सगळं चालतं आहे ना आजी?
हो, हसून खेळून.
हा कोथिंबीर भरू नका तुम्ही.
नाही नाही,
हा तेवढीच कोथिंबीर. चला मित्रांनो, आता मस्तपैकी ना यांचा स्वयंपाक बनवते मी, माझा आवरून घेतो.
पाऊस. हम्म हम्म.
हा तर चला आता मी बाय करून टाकतो. चला बाय, चला बाय करा बाबा.
Bye bye.
हा मम्मी बाय कर, आजी बाय करा.
Bye bye.
हा पप्पी द्या. अगं बाई ग, चला बाय करा.